नमस्कार मंडळी, मी भारतीन भारतीन होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त आपण मोड आलेले आलेले मुगाचे आपण कुरकुरीत भजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी मूग घेतलेले आहे, काही हिरव्या मिरच्या आणि काही लाल मिरची घेतलेली आहे. आपण फक्त हिरवीही घेतली तरी चालते. लसणाचे पाकळे आहे, आल्याचा तुकडा आहे, ओवा, जिरे आणि धने आणि अर्धा चमचा फक्त शेव घेतलेली आहे. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, बेसन पीठ. आधी हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये प्लस मोडवर फिरून घेणार. या प्रकारे मी प्लस मोडवर मिक्सरमधून काढून घेतलेले, बघू शकता किती छान. त्याच भांड्यात आपण मूग दळून घेणार. मूग स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि फक्त आपल्याला प्लस मोडवर काढणे आहे त्याला. एक जाडसर भरड या प्रकारे जाडसर आहे. आता मिक्स करून घेऊया सर्व साहित्य. ह्या भांड्यात मी सर्व साहित्य काढून घेणार आहे आता. आणि हिरवी मिरची, धने, ओवा, मिक्सरमधून प्लस मोड फिरवलेले साहित्य, एक मोठा कांदा, बेसन पीठ आपल्याला जेवढे लागेल तेवढेच आपण बेसन पीठ, आणि बारीक चिरून घेणार कोथिंबीर, कोथिंबीर बारीक चिरलेली, हळद, सोडा नाही वापरणार आपण, आणि चवीसाठी मीठ. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण छानपैकी थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करणार याला. आता आधी पहिले व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, पाणी लागलं टाकणार. मी दाटसरच हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आणि ते पण तेलही छान तापलेले कडक, मस्त छानपैकी आता भजी काढून घेऊ आपण. मध्यम हीटरवर तळणार एकदम कुरकुरीत होण्यासाठी. किती छान कलर आलेला आहे आणि कुरकुरीतही खूप छान झालेली आहे ते. आणि भजी आपण काढून घेऊया डिशमध्ये. याच प्रकारे आपण सर्व भजी तळून घेणार आता. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.